नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? आज आम्ही Dubai हून अबुधाबीला निघालेलो आहे.
The seat is too Okay, you don't want to keep it like that.
साधारणपणे 140 किलोमीटरचा प्रवास आहे, परंतु हा जरा वेगळा असतो. त्यामुळे दोन म्हणायला गेलं तर काय UAE मधलेच हे इमिरेट्स आहेत की एक Dubai आहे, एक Abu Dhabi आहे. पहिला उपांत्य फेरीचा सामना इंग्लंड विरुद्ध न्यूझीलंड हा अबुधाबीला आहे आणि त्यामुळे आम्ही तिकडं चाललो आहे. त्यामुळे बघू हा प्रवास कसा होतोय, कारण माझ्याबरोबर मस्त कंपनी आहे. हे आहेत ज्येष्ठ पत्रकार अमोल कराडकर सर. नमस्कार सर, नमस्कार, प्रणाम प्रणाम. कसे आहात तुम्ही?
आम्ही मजेत, तुम्ही कसे आहात Lele सर?
एकदम छान, मनासारखं एकदम. तुम्ही गुलाबी शर्ट वगैरे घालून निघालाय.
येस, आज गुलाबी गुलाबी खेळ खेळतोय आम्ही.
<laughs> आनंद वासू आहेत. आनंद वासू, नमस्कार. कसे आहात तुम्ही?
नमस्कार नमस्कार.
कैसे हो आप?
Perfect, perfect.
चांगला आहे ना?
All perfect.
आणि हे आमचे senior journalist KR. Nair sir.
Namaskar, namaskar, namaskar.
नमस्कार सर. <laughs> त्यामुळे आता प्रवासाला जस्ट सुरुवात झालेली आहे, बघू काय मजा येते. Dubai स्टेडियमवरनंच आमची गाडी भरधाव वेगाने चालली आहे. आता शेख जायद रोडला आम्ही लागलेलो आहोत आणि पुढचा प्रवास जोरात चालू झालेला आहे.
Road was there, Sheikh Zayed Road. There was no other roads anywhere else. Now even this road, there is another outer road also.
Dubai तून बाहेर पडत असताना exit 22 घेऊन अबुधाबीच्या रस्त्याला लागलोय.
You can go by that road also to Abu Dhabi.
Jebel Ali पोर्टच्या इकडनं चाललोय आम्ही. दिसणं अवघड आहे, कार बंद. Again, tell me again, Mr. Nair.
Now we have put it on cruise at 140.
हाँ. Okay.
And from here it is 110 kilometers to Abu Dhabi.
Oh.
On the right you see Jebel Ali, which is the industrial area.
Yeah.
See, this is the making of Dalmiar, Jaffa, zone, all these things. Jebel Ali zone, industrial zone.
Okay. हाँ.
That is, this is what you see. And
140च्या बुंग वेगानं आम्ही अबुधाबीकडे निघालेलो आहेत आणि नायर सांगतायत की 110 किलोमीटरचा रोड असा डिझाईन केला आहे की ह्याच्यामध्ये एकही सिग्नल नाही, गाडी थांबवायलाच लागत नाही, थेट Abu Dhabi cricket stadium. बुंग. Mister Nair, और कितना टाइम है स्टेडियम पहुंचने के लिए?
there, Dekha, there the stadium.
हाँ, you already here?
Yes, you were snoring away to glory.
Goodness me.
<laughs>
<laughs> खरोखर गंमत अशी झाली आहे, खरोखर गंमत अशी झाली आहे की माझी एक डुलकी होतोपर्यंत आम्ही अबुधाबीला येऊन पण पोचलेलो आहे.
Yeah.
ग्राउंड आलेलं आहे.